सध्या थिएटरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा हा चित्रपट चांगलाच गाजतोय. शिवप्रेमींची या चित्रपटाला मोठी पसंती मिळतीये. चित्रपट संपल्यानंतर अनेक जण जागेवर उभं राहून गारद घालतात. आता ही गारद म्हणजे काय, ती का घातली जाते, ती थिएटरमध्ये घालावी का, यावरून सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चा सुरू आहे. तेच सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. शिवरायांची गारद म्हणजे काय, गारद या शब्दाचा अर्थ काय, ती कुठे आणि कधी दिली जाते, इतिहासातील त्याचा संदर्भ काय? तर इंग्रजी वर्षानुसार सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी राजे दरबारात येताना हत्तीवरून येणार होते. महाराजांची स्वारी नगरखान्यापर्यंत पोहोचली आणि तिथे उभे असणाऱ्या द्वारपालांनी एकमेकांना इशारा केला. त्यानंतर तिथं उभं असलेले गारदी किंवा चोपदार हे पुढे आले आणि त्यांनी शिवरायांना गारद घातली. थोडक्यात काय, तर ज्यावेळी महाराज दरबारात प्रवेश करतात त्यावेळी जी मोठ्याने घोषणा दिली जाते त्या घोषणेला गारद असं म्हटलं जातं. संस्कृतमध्ये या शब्दाला बिरुद असं म्हणतात. महाराज ज्यावेळी सिंहासनावर आसनस्थ होतात त्यावेळी गारद देण्याची पद्धत आहे. आता ज्यावेळी शिवजयंती किंवा शिवराज्याभिषेकांचे कार्यक्रम आयोजित केले जातात त्यावेळी गारद दिली जाते. त्यावेळी शिवरायांची मूर्ती समोर ठेवून मूर्तीसमोर नतमस्तक होऊन गारद देण्याची पद्धत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी गारद कशी दिली जाते, त्यातले शब्द काय सांगतात ते आपण समजून घेऊयात. गडपती, गडकोटांचे अधिपती, राज्यातील गडकोटांवर ज्यांचं अधिपत्य आहे, ज्यांचं राज्य आहे असा राजा. गज अश्वपती, ज्यांच्या स्वतःच्या मालकीचे हत्ती आणि घोडदळ आहेत असे महाराज. भूपती, प्रजापती, राज्यातील म्हणजेच रयतेचे प्रजेचे पती म्हणजेच रक्षण करते असे महाराज. सुवर्णरत्न श्रीपती, राज्याच्या खजिन्यातील वेगवेगळे हिरे, माणिक मोती आणि सोने यावर ज्यांचं अधिपत्य आहे असे महाराज. अष्टावधान जागृत, आठही प्रहरी जागृत राहून राज्याच्या आठही दिशांवर ज्यांचं लक्ष आहे असे महाराज. न्यायालंकार मंडित, कर्तव्य आणि न्याय कठोर राहून सत्याच्या बाजूनं आणि न्यायाच्या बाजूनं निकाल देणारे असे महाराज. शस्त्रशास्त्र पारंगत, सर्व प्रकारच्या शस्त्रविद्येत आणि शास्त्रात पारंगत असणारे महाराज. राजनीती धुरंधर, राजकारणाच्या डावपेचात तरबेज असलेले महाराज. प्रौढ प्रताप पुरंदर, मोठे शौर्य गाजवून आपल्या पराक्रमाचा ठसा उमटवला असे महाराज. क्षत्रिय कुलावतस, क्षत्रिय कुलात जन्म घेऊन सर्वात मोठा पराक्रम गाजवलेले महाराज. सिंहासनाधीश्वर, बत्तीस मण सुवर्ण सिंहासनावर शोभून दिसणारे सिंहासनाचे अधीश्वर असे महाराज.
महाराजाधिराज, विद्यमान सर्व राज्यांमध्ये जो सर्वात मोठा आणि साऱ्या राज्यांनी ज्यांच्या अधिपत्याखाली राहण्याचं स्वीकारलं आहे असे महाराज. राजा शिवछत्रपती, प्रजेनं छत्र धरून ज्यांना आपला अधिपती म्हणून स्वीकारलाय असे छत्रपती शिवाजी महाराज. बखर लाईव्हच्या सगळ्या प्रेक्षकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.